मला एकदा घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर मग बाकी काही अडचण असो, तुम्ही ती ड्युटी पार करणं तुमचं कर्तव्य आहे.
मला शिक्षण नसताना मी त्याला शिक्षण शिकविलं, स्वतःच्या पायावर उभा केलं. आज मला एवढा आनंद झाला की
मला खूप जास्त आनंद होतो, कारण तेव्हा जेव्हा त्यांनी आत्ता जस्ट आमचं लग्न झालं आहे, म्हणजे जेणेकरून की 25 डिसेंबर 2023.
मी तर त्याच्यासाठी ड्युटी लागा म्हणून नवसं केलं देवाला. आईचा सपोर्ट होता त्याला. असं पाच पैसे.
नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरामध्ये, जे की परभणी पोलीस त्यांची निवड झाली. त्यांचं नाव म्हणजे राहुल कोकाटे. तर ह्यांच्याशी जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांची निवड झाली आणि कशा प्रकारे त्यांना ह्यानं इथपर्यंत येण्यासाठी यश भेटलं. तर पहिल्यांदा भैया, तुमचा परिचय करू द्या.
मी राहुल विठ्ठलराव कोकाटे, राहणार सोनपेठ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझं शिक्षण मालिंगेश्वर विद्यालय सोनपेठ या 12वीपर्यंत तिथं झालं आणि वरपुडकर कॉलेजला माझं BA झालं कंप्लीट ग्रॅज्युएशन.
बरं भैया, एक मला बोलायचं की जे की तुमची निवड झाली आता म्हणजे महाराष्ट्र पोलीस ते परभणी पोलीस अशा प्रकारे तुमची निवड झाली, तर ह्या निवडीमुळे सर्वत्र तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्र कंपनीमध्ये एक उत्सवाचं वातावरण आहे, तुमचा उत्सव साजरा करत आहेत. बरं, तुमच्या जी तरुण मंडळी असेल, तरुण मित्र कंपनी असेल, ते काय एज्युकेटर म्हणजे शिक्षण घेत असते ना, त्यांच्यासाठी काय मेसेज देता तुम्ही?
त्यांच्यासाठी जे प्रयत्न करीत असतील त्यांना शेवटपर्यंत प्रयत्न करीत राहा. एक दोन मार्गाने जरी निकाल गेला तरी खचून न जाता यश आपल्याला येणारच आहे, पुढच्या भरतीत आपण लागणारच आहोत, ह्या उद्देशानं प्रयत्न करीत राहील पाहिजे.
आता सध्या जे पाहिलं तर जवळपास मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये किंवा परभणी जिल्ह्यामध्ये जे की तुमची कॅटेगरीमध्ये असताना तुम्ही ओबीसी ह्या कॅटेगरीमध्ये जवळपास मला वाटतं ओबीसी कॅटेगरीमध्ये तुमचा जवळपास किती लीडनं म्हणजे खाली नंबर आला असेल?
माझा सातवा क्रमांक आलेला आहे, सातवा.
क्रमांकामध्ये?
टोटल 8 जागा होत्या, नंतर 3 जागा वाढल्या, 11 जागा झाल्या. माझा सातवा क्रमांक आला.
बरं, किती मार्क्स किती पडले होते? काय ग्राउंड वगैरे, तोंडी परीक्षा, काय सांगाल?
मला ग्राउंडला 41 मार्क होते आणि एक्झामला 84, टोटल 125 मार्क मला झाले आणि 125लाच लिस्ट लागली कट ऑफ.
बरं, आता जर पाहिलं तर जे की तुमच्या घरामध्ये आनंदाचं एक वातावरण झालं आहे. कुणाच्या बी आईला वाटतं की माझा मुलगा साहेब झालाय, बरोबर आहे का? तुमची आई जर समजा रस्त्याने चालत असेल किंवा नातेवाईकांच्या घरी जर गेले असेल तर ते नातेवाईक तुमच्या आईला म्हणतील की वा, साहेबाची आई आली, साहेबाची आई आली आली. त्यावेळेस खरंच तुमच्या आईला आणि वडिलाला पण कौतुकच वाटत. तुमच्या आई वडिलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझ्या ह्या यशाच्या वाटा यशामध्ये सर्वात मोठा वाटा माझ्या आईचा आहे. त्यांनी मला आईनंच पूर्ण शिक्षणाला आर्थिक मदत असो, मी जरी खचलो मनातून तरी तू कर, मी तुला पैसे पुरवते, या उद्देशाने माझ्या आईने माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेले. हे जे यश आहे माझं, मी माझ्या आईला समर्पित करतो.
आज जवळपास पाहिलं तर एक आतापर्यंत तुम्हाला म्हणजे तुमचे मित्र कंपनी म्हणजे एक आरोतुर किंवा नातेवाईकांना म्हणजे मित्र म्हणून असं ह्या ह्या नात्यानं तुम्हाला बोलत असतील, पण आता आता सोनपेठमध्ये किंवा परभणी जिल्ह्यामध्ये माहिती झाली की तुम्ही पोलीस झाला आहात.
हो.
जे की सध्या सोनपेठ शहरामध्ये जे की पाहिलं तर तुम्ही काही म्हणजे अशा अशा प्रकारे ह्या ठिकाणी म्हणजे व्यसनाधीन झाले तर किंवा जे की वेगवेगळ्या प्रकारे दोन नंबरचे धंदे वगैरे चालू आहेत, त्या त्या धंद्याला आळा बसण्यासाठी निश्चितच तुम्ही पुढाकार घेताल का काय?
हो, नक्कीच घेऊ.
बरं, जे की आता जे की पोलिसांचं एक कर्तबगारीचं काम असतं, जे की पोलिसांच्या अंगावर ज्या वेळेस वर्दी पाहिली जाते त्यावेळेस जवळपास 100 लोक तरी पाठीमागं होते. ही ऊर्जा तुमच्यामध्ये आली आहे. निश्चितच येणाऱ्या भविष्यामध्ये ही ऊर्जा घेऊन तुम्ही आहे ना जे की ज्या लोकांवर अन्याय अत्याचार होत असेल त्यांच्यासाठी तुम्ही प्रयत्न करताल का, त्यांना सपोर्ट करताल काय सांगा?
हो, करणार. खास करून मी महिलांसाठी खूप प्रयत्न करणार आहे. महिलांना जे त्रास होते त्यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
जवळपास पाहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये काही काही असे म्हणजे पोलीस वर्ग पण आहेत की ते की व्यसन वगैरे करतात, ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी तातडीनं जाण्याचं काम करत नाहीत, काही ठिकाणी हप्ते घेऊन बी डिवाइड होतात.
बरोबर.
तशा प्रकारे तुम्ही भविष्यामध्ये येऊन कसं काम करता काय सांगा?
त्या प्रकारे जर म्हणलं तर आपण तसं कोणतंही काम करणार नाही. जनतेची सेवाच हीच आपलं उद्दिष्ट आहे, कारण की जनतेतूनच आपल्या त्यांच्या ह्याच्यातूनच पगार आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे त्यांचं सेवा करणे हेच मोठं उद्दिष्ट.
भैया, ज्या वेळेस आहे ना पूर्ण आपला भारत देश बंद होता, लॉकडाऊनचा जर विषय काढला तर म्हणजे की कोविडच्या काळामध्ये पूर्ण देश बंद असताना एकही नागरिक रस्त्यावर नव्हता, त्यावेळेस आहे ना पोलीस लोकांनीच ह्या देशाचं संरक्षण केलं आहे.
हो.
आणि खरंच पोलिसांनाच इथलचा महाराष्ट्रामधला किंवा परभणी जिल्ह्यातला प्रत्येक व्यक्ती एक विठ्ठल मानतोय.
हो.
ह्या ह्या रूपानं म्हणजे पोलिसांना एक उपमा दिली आहे. आपण जरी आपल्यावर जरी कसलंही संकट जरी आलं तर विठ्ठल माझा बाहेर आहे, अशा प्रकारे ती पोलिसांना उपमा दिली आहे. त्याबद्दल काय बोलाल?
कारण की पोलिसांची ड्युटी म्हणजे 24 तासाची ड्युटी आहे ती. तुम्हाला एकदा घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर मग बाकी काही अडचण असो तुम्ही ती ड्युटी पार करणं तुमचं कर्तव्य आहे.
जे की ज्या वेळेस तुम्ही आहे ना ज्या वेळेस तुम्ही जॉईंट होता ना तुमच्या आता ड्युटीवर, आता आता तुमची निवड झाली आहे, ड्युटीवर जॉईन झाल्यानंतर निश्चितच तुम्ही तुमच्या आईवडिलांचे संस्कार किंवा नातेवाईकांचे आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी तुम्ही विराजमान होता, तर निश्चितच तुम्ही नातेवाईकांना आणि तुमच्या आईवडिलांसाठी काय सांगता?
आई वडील माझ्यासाठी तर सगळे प्रयत्न आईनं केलेले आहेत. लहानाचं मोठं मला आईनंच सांभाळलेलं आहे, कारण की वडील माझे इथं नाही राहत, दुसऱ्या गावाला राहते, तर मग मी आजीच्या घरात राहतो इथं. मला लहानाचं मोठं आईनं केले, आर्थिक असो मदत, मनातून मी जरी खचलो तरी प्रयत्न करत राहा, मी तुला शिकवते, तू शिक, त्यासाठी मी माझ्या आईचे पण मनापासून धन्यवाद मानतो.
बरं, जवळपास तुम्हाला जे की महिन्याचा जे खर्च असतो त्या महिन्याचा खर्च जवळपास किती लागत होता, काय सांगाल?
6 ते 7 हजार रुपये खर्च लागत होता मला.
त्याच्यामध्ये मेसचं भाडं आलं किंवा तुमचे काय क्लासेस वगैरे असतील सगळं आतापर्यंत.
हो हो, सगळं डाएट वगैरे सगळं सर.
बरं, आतापर्यंत तुमच्या आईनं तुम्हाला किती पैसे पुरवले असतील, काय सांगाल?
खूप पैसे पुरवत आहे ना आता सांग न सांग.
तरी जवळपास काय 50,000 काय 80,000 इथपर्यंत?
नाही, मी गेले 8 वर्ष झाले मेहनत करतोय, तरी घरचे 5-6 लाख रुपये लागले असतील मला.
म्हणजे प्रत्येकाच्याच आईला वाटतं की माझा मुलगा कुठेतरी सावलीमध्ये राहिला पाहिजे, सावलीमध्ये दिसून माझा मुलगा साहेबासारखा दिसला पाहिजे, ही प्रत्येक आई वडिलांची एक भावना असते. आणि खरंच ते तुमच्या आई वडिलांचं जे स्वप्न होतं आज तुम्ही साकार केलं आहे. तुमच्या आई वडिलाच्या, तुमच्या आईच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर एक आनंदाचा वातावरण दिसत आहे चेहऱ्याकडे, आणि सर्वत्र तुमच्या नातेवाईकामध्ये पण एक गाजावाजा होत आहे, जे की जवळपास मला वाटतं तुमच्या नातेवाईकाचे पण तुम्हाला कॉल आले असतील, जे की सोशल मीडियावर असेल किंवा फेसबुकवर, व्हॉट्सअपवर तुमचे स्टेटस पण पाहायला मिळत आहेत.
हो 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 हो.
त्याबद्दल तुम्ही नातेवाईकाला आणि तुमच्या मित्र कंपनीला काय सांगाल?
नातेवाईकांनी आणि माझ्या मित्र कंपनीने मला खूप सपोर्ट केला सर, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
काकू, तुमच्या मुलाची परभणी पोलीस अशी निवड झाली आहे, सर्वत्र नातेवाईकामध्ये एक म्हणजे उत्सवाचं वातावरण झालं आहे आणि तुमचे कुठंतरी म्हणजे तुमचं मोलमजुरीचं जे काम होतं त्याचं आज कुठंतरी सोनं झाल्यासारखं तुमचा चेहरा सांगत आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल बरं तुमच्या मुलासाठी?
माझा मुलगा लाखात एक आहे. मला शिक्षण नसताना मी त्याला शिक्षण शिकविलं, स्वतःच्या पायावर उभा केलं. आज मला एवढा आनंद झाला की सांगायला पण मी सांगू शकत नाही. लोकांचे कपडे प्रेस केले, लोकांचे कपडे धुतले, मी त्याला कुठं एक रुपयाला कमी पडले नाही पैसे द्यायला. चल बाबा, तू आज जरी हारलास कधीतरी होशील, दे अजून भरती, जा पुढं. मी अशी त्याच्या पाठीमागे राहिले, त्याला साथ देत राहिले, म्हणून मी इथपर्यंत आले आज.
बरं काकू, तुम्हाला समजा आहे ना तुमच्या नातेवाईकामध्ये ज्यावेळेस तुम्ही आहे ना आता फिरायला जाता, नातेवाईकामध्ये कार्यक्रमामध्ये जाता, त्यावेळेस आहे ना निश्चितच तुमच्या मुलामुळं की तुम्हाला आहे ना नातेवाईक म्हणतात की साहेबाची आई आली, त्यावेळेस तुम्हाला काय वाटत?
नातेवाईक म्हणायचे मुलाला शिकवी ती, काय हिचा मुलगा होतोय. पण मला आत्मविश्वास होता ना, माझा मुलगा एक दिवस लागणारच. नातेवाईक जरी म्हणले तर मी खचले नाही, मी त्याला सपोर्ट करीत राहिले.
म्हणजे तुम्ही म्हणता की नातेवाईक त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मुलाला शिकवत होता त्यावेळेस तुमचे नातेवाईक म्हणत होते की कशाला शिकवताय, आपल्याला एक पैसे लागतात असं तसं, या पैशासाठी तुम्हाला म्हणजे ते नातेवाईक दाबण्याचा प्रयत्न करत होते, तुमच्या मुलाला शिक्षणासाठी खर्च न देण्यासाठी तुम्हाला म्हणजे म्हणजे दूर भरून देत होते.
हा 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 भरून देत होते.
पण आज तेच नातेवाईक तुम्हाला, तुम्ही जर त्या नातेवाईकामध्ये गेल्यानंतर तेच नातेवाईक तुम्हाला म्हणतील की साहेबाची आई आली, त्यावेळेस निश्चितच काय वाटेल तुमच्या मनाला?
मनाला आनंद होईल ना माझ्या, स्वर्गात गेल्यासारखं वाटायले आताच.
बरं, आतापर्यंत तुमच्या मुलाला शिक्षणासाठी जे पैसे पुरवले, जवळपास तुम्ही महिन्याकाठी किती पैसे देत होतात?
महिन्याला 7,000 8,000, ज्यानं जेवढे मागून तेवढे त्याला त्याच्या दुप्पट द्यायची मी. घे बाबा, आपला मुलगा कसा आहे आपल्याला माहित आहे, पैसेच खर्चित नाही.
बरं, तुमच्या मनाला असं निश्चितच असं वाटत होतं का की माझा मुलगा पोलीसच होईल?
100%.
बरं, तुम्हाला तुमच्या मुलाला पोलीसच बनवायचं होतं का दुसरं काय बनवायचं होतं का?
नाही, मला वर्दीच पाहिजे होती, त्याच्या अंगात वर्दीतच बघायचं होतं.
म्हणजे तुमचे स्वप्न होते की आपला मुलगा कुठं ना कुठं देशाच्या ह्या कारभारामध्ये संरक्षण करण्यासाठी दिसला पाहिजे आणि निश्चितच आज तुमचं स्वप्न साकार झालं आहे.
संरक्षण दिसला पाहिजे. साखर झालं, साखर झालं.
आणि बरं काकू, मला एक बोलायचंय की जे की आता जर पाहिलं तर तुमच्या या परिसरामध्ये पण ह्याचे तुमच्या भैयाची काही मित्र कंपनी असतील, त्या मित्रांनी तुमच्या घरी येऊन जे की उत्सव साजरा केला. काल जे की तुमच्या घरापर्यंत बँड बाजा वाजवत मिरवणूक इथपर्यंत आली, त्यावेळेस तुमचा जे व्हिडिओ ते व्हायरल झाला. तुमचा व्हिडिओ पाहिला की तुम्ही पण तुमच्या <clears throat> मुलासोबत आनंद साजरा करत होतात की तुम्ही पण आहे ना <clears throat> तुमच्या मुलासोबत म्हणजे आनंद साजरा करतच घरापर्यंत आलात.
हो. हो.
त्यावेळेस खरंच तुम्हाला काय आनंद वाटला बरं, कसं वाटलं, काय सांगा कालचा जे क्षण होता?
मला वाटलं की जसं माझ्या मुलाने जिंकला, आज स्वर्ग जिंकला, त्याचं जे स्वप्न होतं ते साकार झालं आणि माझं पण साकार झालं.
बरं, तुमचा मुलगा जवळपास आता परभणी जिल्ह्यामधून जे की OBC कॅटेगरीमधून जवळपास 7व्या क्रमांकाला आलेला आहे.
हो.
जे की 7वा क्रमांक म्हणजे म्हणजे आपल्या सोनपेठ तालुक्यातून असं म्हणायचं की प्रथमच, तालुक्यातून प्रथमच आला तुमचा मुलगा त्या स्पर्धा परीक्षेमध्ये, जी की पोलीस भरतीची परीक्षा असती.
प्रथमच. हो. हो.
बरं, आतापर्यंत तुम्ही जे तुमच्या आजूबाजूचे जे नातेवाईक असतील त्यांच्याशी तुम्ही बातचीत केली की का त्यांचा फोन आला का तुमचा मुलगा असा झाला हे ते, त्यावेळेस तुम्हाला काय आनंद वाटला?
आनंद वाटला, सगळ्याचे फोन येऊ लागले, आनंद वाटला.
ताई, मला वाटते जे की राहुल कोकाटे हे तुमचे मिस्टर आहेत, आता समजलं, आम्हाला माहिती नव्हतं.
त्याच्या डोळ्याचं पाणी.
आम्हाला तर वाटलं की राहुल कोकाटे यांचं आणखी लग्न झालेलं नसेल, पण त्यांचं लग्न पण झालेलं आहे. बरेच जण म्हणजे शिक्षण करून लग्न करतात किंवा लग्न थांबवतात. नोकरी लागल्यानंतरच प्रत्येक जण म्हणतं की वा आपलं आताच काही करिअर नाहीये, जे की नोकरी लागल्यानंतरच कुठंतरी आपल्याला चांगलं स्थळ भेटन, पण अगोदरच लग्न झालेलं आहे आणि तुमचे जे मिसेस आहेत ते म्हणजे पोलीस पण झालेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मला खूप जास्त आनंद होतो, कारण तेव्हा जेव्हा त्यांनी आत्ता जस्ट आमचं लग्न झाले, म्हणजे जेणेकरून की 25 डिसेंबर 2023ला आमचं लग्न झाले, जेव्हा त्यांनी मला बघायला आले होते तेव्हाच ते बोलले की मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. पण मी त्यांना स्वतःहून सांगितले की मी स्वतः स्पर्धा परीक्षेची तयारी करते, मी MPSC करते, ते पोलीस भरती करत होते. मग मला खूप आनंद झाला की असं वाटलं की जोडीदार म्हणजे चांगलाच भेटला, ते जॉब असो किंवा नसो. मी पण कंबाईनची तयारी म्हणजे कंबाईनचे वगैरे पेपर दिली आहे. मग मला इतका विश्वास होता, जेव्हा आमचं बोलणं झालं की मी स्पर्धा परीक्षा करतो, ह्याच्यावरूनच मी ठरवलं की लग्न करायचं तर आता ह्यांच्यासोबतच, मग ते जॉबला लागू नाही तर नको लागू.
मग तर विश्वास होता.
बरं ताई, मला एक बोलायचंय की तुम्ही ज्या वेळेस लग्न केलं आणि ज्या वेळेस तुमचा विवाह झाला त्यावेळेस तुम्हाला बरं असा कॉन्फिडन्स होता का की खरंच हे पोलीस होते, स्पर्धा परीक्षेमध्ये खरंच त्यांची निवड होईल, खरंच का?
हा, खूप जास्त, खूप जास्त. हो हो, खूप जास्त, खूप जास्त कॉन्फिडन्स होता.
काय सांगाल बरं?
म्हणजे स्वतःवर इतका विश्वास होता की ते जॉबला लागतील. आणि ते जेव्हा मला असं सांगायचं की मी 2 मार्कांना गेलो, मी खूप वर्षापासून करतोय, होत नाहीये, मी त्यांना इतकंच बोलायचं की नाही नाही, तुम्ही होणार आहे हे भरतीला. आणि आमचं लग्न झाल्या महिन्यालाच भरती निघाली. मग मी त्यांना बोलले की नाही, तुम्ही भरती करा. मग त्यांना घरातून आम्ही दोघांनी, मी आणि आईंनी मिळून त्यांना घरातून म्हणजे बाहेर ठेवण्याचा विचार केलो. मी त्यांच्यासोबत जाऊन बाहेर राहायला लागले रूम करून वगैरे. 5 महिने आमचे इतके हे गेलेत ना, म्हणजे जेणेकरून की त्यांना सपोर्ट असो किंवा काही असो. मग ते झाले, एक्झाम झाली, ग्राउंड झाले, चांगले मार्क आले. मग त्यांना आता ते जॉबवर म्हणून त्यांची सिलेक्शन झाले, त्यामुळे खूप छान वाटते आणि आनंद पण वाटतो. पण माझा सपोर्ट होता त्यांना की नाही नाही, तुम्ही लागणार आहेत. इतकंच त्यांना होतं की माझ्या तोंडातून एकच शब्द होता, तुम्ही जॉबला लागणार आहेत बस.
बरं ताई, काय आहे माहिती का, बऱ्याच जणांचा विवाह झाल्यानंतर बरेच जण आपापल्या प्रपंचामध्ये संसारामध्ये पडतात, जे की शिक्षणापासून बरेच जण वंचित राहतात. पण जर आपण जर आहे ना अगोदरचा इतिहास जर पाहिला, जे की सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी एकमेकाला सपोर्ट केला, म्हणूनच आज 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 जवळपास पाहिलं तर आज मुली शिकतात सावित्रीबाई फुलेमुळे.
हो, सपोर्ट केलं. हो,
तसंच की तुम्ही एक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ह्या नात्यानं त्यांना सपोर्ट केला, काय सांगा?
ते माझ्यासाठी आता महात्मा फुले आहेत आणि मी त्यांच्यासाठी सावित्रीबाई फुले म्हणून ठरली आहे. मला ह्याच्यातच खूप आनंद आहे, कारण सगळे असं बोलतात की तुझ्या पायाने असो किंवा काही असो किंवा झाला, ते मला आता सपोर्ट करतात की तू शिक. मी त्यांना म्हणत होते इतक्या दिवसापासून की तुम्ही करा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहेत. आता ते मला म्हणतात की मी तुझ्यासोबत आहे, आता तू कर. ह्याच्यामध्येच खूप जास्त आनंद आहे.
बरेच जण काय म्हणतात की ज्यावेळेस विवाह झाला जातो त्यावेळेस आहे ना आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, पण खरोखरच तुम्ही लक्ष्मी होऊनच आला आहात आणि तुमच्या लक्ष्मी तुमच्या पायानंच खरंच ते पायरूपीच म्हणतायत.
हो,
आणि काही जणांचं कसं असतंय काय की काही जण म्हणतात की जे की पायानं म्हणजे रूपानं लक्ष्मी आली आपल्या घरी, आणि त्याचप्रमाणे आहे ना त्याच रूपानं म्हणजे त्याच रूपानं हे म्हणजे हे झाले की पोलीस झाले. आणि असं आई म्हणतात, आई म्हणत होते की खरंच म्हणजे आतापर्यंत जे मी हाताचं काढ आणि रक्ताचं पाणी केलं आणि मुलाला शिकवलं, आणि निश्चितच म्हणजे आईला बी म्हणजे असं वाटत होतं की माझा एक मुलगा आहे ना तिथपर्यंत जाईन आणि यशस्वी होईन, त्याबद्दल काय बोला?
आईचे कष्ट, आईचा विश्वास आणि मी आल्यानंतरचं जे आईचा शब्द आहे की माझ्या घरामध्ये माझी लक्ष्मी आणि माझा मुलगा जॉबला लागलाय, किंवा माझ्या मिस्टरांचं पण तेच म्हणणं आहे की तू आली आणि मी जॉबला लागलो, ह्याच्यामध्ये सगळं काही आनंद भेटतोय. सगळे एकच बोलतात की तुझ्या घरात सून आली, तुझा मुलगा जॉबला लागला किंवा लक्ष्मीचे पाय चांगले लागले. खूप म्हणजे खूपच म्हणजे खूप बरं वाटायला सगळ्यांचं ऐकून ऐकून. म्हणजे जसं की रात्रपासून सगळ्यांनी एकच बोलतायत की तुझ्या घरामध्ये लक्ष्मी आली, तुझा मुलगा जॉबला लागलाय. मिस्टरांनी पण उपमा दिली लक्ष्मीची आणि आईने उपमा दिली की लक्ष्मीची.
आणि मिस्टर तर बोलले की तू माझ्यासाठी लकी चार्म ठरली आहेस, त्यामुळं खूप जास्त आनंद होतो. आणि असंच ते इथून पुढं पण असंच काम करत जावं. इथून पुढं पण माझी अशी इच्छा आहे की ते आता पोलीस झाले तर इथून पुढे ते PSI पदी निवड करायला पाहिजे, इथंपर्यंत जायला पाहिजे आणि त्यांना माझा सपोर्ट त्यांना फुल आहे.
बरं ताई, ह्याच्यानंतर तुमची जे तुमच्या करिअरची तुम्हाला जे काय स्पर्धा परीक्षेमध्ये जाऊन काय UPSच्या MPSच्या परीक्षा द्यायच्यात, नेमकं तुमचं काय स्वप्न आहे, काय सांगाल?
कंबाईन, हा. मला STI व्हायचंय आणि मी त्याच्यासाठी प्रिपरेशन करते आणि माझ्या मिस्टरांचं पण सपोर्ट आहे की तू STI हो. तिकडं मम्मी पप्पाला सपोर्ट करत होते, आता इकडे हे करतायत, ह्याच्यातच खूप आनंद आहे आणि मी पण नक्कीच होईल असं मला माहिती आहे. माझ्यापेक्षा जास्त माझ्या मिस्टरांना विश्वास आहे की तू होशील, तेवढंच खूप बरं वाटतं.
आता म्हणजे जास्तीत जास्त तेच तुम्हाला सपोर्ट देणार.
हा.
अगोदर तरी म्हणजे आर्थिक बाजू कमकुवत होती, पण आता आर्थिक बाजू तुमची मजबूत होईल. तुम्हाला पुढील जे कोणतं शिक्षण घ्यायचंय त्याच्यासाठी तुम्हाला सर्व आहे ना वाटा मोकळ्या होतील, त्याबद्दल काय बोल?
आधी मम्मी सपोर्ट करायची, आधी मम्मीचा विश्वास होता की नाही नाही तू लागणारच आहेस, तू लाग. पण तितक्यात माझं लग्न झालं. आता मिस्टरांचा सपोर्ट आहे. आधी फक्त एकटीला कुठं पण फिरावं लागत होतं, आता तशी गरज नाही. आता माझ्यासोबत माझा माणूस आहे, त्यामुळं मला खूप बरं वाटतं, त्यामुळं खूप आनंद होतो.
पाहिलं तुम्ही, खरंच एखाद्या गरीब कुटुंबामधला एखादा मुलगा खरंच ज्यावेळेस आहे ना स्पर्धा परीक्षेमध्ये त्याची निवड होती आणि ते एखाद्या पोस्टवर जॉईन होतो, जे की राहुल कोकाटे हा जे मुलगा आहे हा परभणी जिल्ह्यातून OBC कॅटेगरीमधून 7व्या क्रमांकावर ह्या पोलीस भरतीमध्ये निवड झाला. खरंच आज जर पाहिलं तर त्याच्या नातेवाईकामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि खरंच त्याच्या आईनं जी मेहनत घेतली, त्याच्या आईला जे सांगत होते की मुलाला काय शिकवताय तुम्ही, मुलाला शिकवू नका, एवढे आपल्याकडे पैसे नाही, तर अशा आईवडिलांपर्यंत आमचा व्हिडिओ जात असेल तर निश्चितच आईवडिलांना मी सांगतो की तुम्ही खचून जाऊ नका, तुमच्या मुलाला शिक्षण द्यायला सांगा आणि शिकायला सांगा. अशा प्रकारे मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज. तुमचा मुलगा आज तुमचा मुलगा म्हणजे पोलीस झाला आहे, त्याची निवड झाली आहे, तर खरंच तुम्हाला काय आनंद वाटतंय, काय सांगा?
आनंद वाटायला मला. मी तर त्याच्यासाठी ड्युटी लागा म्हणून नवसं केलं देवाला. आईचा सपोर्ट होता त्याला. असं पाच पैशाला ती खसली नाही, रुपया रुपया त्याला पुरविला. इतका आनंद झाला रात्रीपासून की अशी छाती भरली, मुलगा हे झालं म्हणून महाराष्ट्र पोलीस. मी परभणीतच राहते.
बरं आजी, तुम्हाला वाटत होतं का खरंच म्हणजे आपला मुलगा पोलीस?
आम्हाला विश्वास होता, विश्वास होता की एक ना एक दिवस ही होणारच.
मला तर वाटलं की तुमच्या मुलाचं लग्न राहिलं असेल, पण तुमच्या मुलाचं लग्न झालं आहे.
नाही नाही, लग्न झाले.
आता नातेवाईकामध्ये वेगळी चर्चा असेल, काय सांगाल?
तिकडं वेगळीच रात्रीपासून फोन चालूच आहेत ना त्यांचे. चौकट आनंद झालाय.
त्याच्या बापाचं काहीच नाही.
तुम्ही जे परभणीमध्ये राहता, तर परभणीमध्ये राहत असताना हे तुमच्याकडे येत होते का?
हा, कधी बी यायचं.
बरं, जवळपास आता किती खर्च लागला असेल बरं पूर्ण शिक्षण करण्यासाठी?
2-3 लाख लागले असते ना. एक हे हिशेब नाही धरला आपण. हे लहानपणापासून खर्च सांगा तुम्ही. तिनं असे नख ठेवलं नाही, रात्रभर इस्त्री करायची, सकाळी धुवायला जायचे कपडे.
म्हणजे इस्त्रीचं काम करत करत, लॉन्ड्रीचं, लोकांच्या कपड्याची इस्त्री करत करत.
घरीच दुकान.
हा, घरी इस्त्री करत करत त्यांनी म्हणजे त्यांनी अभ्यास केला.
सकाळी 8ला बाहेरचे मानेवरचे धुणे धुवायला जायचे.
अभ्यास करत करत इथपर्यंत आले असं तुमचं म्हणायचं. काय काय सांगाल बरं?
हो. काय नाही, चांगलं वाटायला ना आता. कष्टाला फळ भेटलं.
आज तुमच्या डोळ्यातून जे पाणी येतंय ते दुःखाचं पाणी नव्हे तर आनंदाचं पाणी येतंय.
रात्रपासून यायला अशी छाती बरोबर.
खरंच आनंदाचं ज्या वेळेस पाणी येतं का ते जरा वेगळंच वाटतं. काय सांगाल तुम्ही?
आनंद वाटायला ना, आनंद वाटायला.